सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार एकवीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी सात वाजून चौवेचाळीस वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी चार वाजून चौवेचाळीस वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी बारा वाजून अठरा ते एक वाजून अठ्ठावन्न या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ बारा ते बारा चोपन्न या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आज तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, विशेषतः रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलच्या बाबतीत. जर डॉक्टरांनी परवानगी दिली असेल तर थोडी रेड वाईन आराम मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते, मात्र त्याचा वापर मर्यादेत आणि आरोग्य लक्षात घेऊनच करा.
दुसऱ्यांवर छाप पडावी म्हणून गरजेपेक्षा जास्त खर्च करणं टाळा. तुमचं व्यक्तिमत्व, विचार आणि कृती हेच तुमचे खरे मूल्य सांगतात. दाखवा नाही तर दाखल व्हा. कामाच्या व्यापामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराकडे दुर्लक्ष करू शकता आणि त्यामुळे दोघांमध्ये थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. अशावेळी संवादाचं दार उघडं ठेवा. एकमेकांशी प्रेमाने आणि समजून घेऊन बोलणं हेच नातं मजबूत करतं. जर तुमच्या मनात प्रिय व्यक्तीसोबत काही खंत, राग किंवा सुडाची भावना असेल तर ती बाजूला ठेवणं गरजेचं आहे. अशा भावना नात्याला बिघडवतात, सुधारत नाही. त्याऐवजी शांत राहून आपल्या भावना स्पष्टपणे मांडणं हे अधिक उपयोगी ठरेल. आज तुमच्या ऑफिसमध्ये काही सहकारी तुमच्या थोड्या वर्चस्वी स्वभावावर टीका करू शकतात, पण संयम ठेवून समोरच्याचं मत समजून घेतल्यास परिस्थिती सुधारू शकते. तरीही दिवसात काही आनंदाचे क्षण तुमचं मन हलकं करतील. ग्रहांची साथ तुमच्यासोबत आहे आणि त्यामुळे काही सुखद गोष्टी घडतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादा नातेवाईक, मित्र किंवा शेजारी तुमच्या वैवाहिक नात्यामध्ये गैरसमज निर्माण करू शकतो. अशावेळी तुमचं विश्वासाचं नातं मजबूत ठेवा आणि कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी संयमाने विचार करा. थोडक्यात, आजचा दिवस मनशांती, संयम आणि संवादाच्या आधारावर अधिक सुंदर बनवता येईल. स्वतःकडे आणि आपल्या जवळच्या नात्यांकडे प्रेमाने बघा, यामध्ये तुमचे खरे यश आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.